जे हिंदुत्वाला विसरले, जे बाळासाहेबांचे विचार विसरले, त्यांच्याकडून दुसरं काय तुम्ही अपेक्षा करणार? जी काँग्रेस जी आहे, जी सावरकरांना जे आहे मानत नाही, सावरकरांना जे आहे रोज शिव्या देतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसतात, की ज्यांनी आपला आयडिओलॉजी सोडली, आयडिओलॉजीबरोबर कॉम्प्रोमाइज केला, हिंदुत्वाबरोबर कॉम्प्रोमाइज केला, तर आज खरा चेहरा जो आहे हा तिथे आलेला आहे. तिसरे तिथेच दुसरे ठाकरे जे आहे पंजाला मतदान करणार आहे. ही किती मोठी शोकांतिका आहे. कधी कोणी विचार केला नव्हता की बाळासाहेबांचं नाव घेऊन, हिंदुत्वाचं नाव घेऊन, सावरकरांचं नाव घेऊन ज्यांनी इतके वर्ष जे आहे राजकारण केलं, आज त्यांचे विचार विकण्याचं काम जे आहे हे राहिलेल्या शिल्लक सेनेने केलं, त्यांच्या प्रमुखांनी केलं. आणि आज त्यांना जे गेले अनेक वर्ष पाहिजे होतं ते त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना पहिल्यापासून जे आहे हे काँग्रेस बरोबर जायचं होतं. जी काँग्रेस जी आहे जी सावरकरांना जे आहे मानत नाही, सावरकरांना जे आहे रोज शिव्या देतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसतात, जे हिंदुत्वाला विसरले, जे बाळासाहेबांचे विचार विसरले, त्यांच्याकडून दुसरं काय तुम्ही अपेक्षा करणार? हेच अपेक्षा करणार की ते जे आहे हे हाताच्या पंजाला जे आहे ते मतदान त्या ठिकाणी करतील. बाळासाहेब जिथे पण असतील तेव्हा तिथून पाहत असतील. आणि आज लोकांनी पण पहा की काय परिस्थिती आली आहे की ज्यांनी आपला आयडिओलॉजी सोडली, आयडिओलॉजीबरोबर कॉम्प्रोमाइज केला, हिंदुत्वाबरोबर कॉम्प्रोमाइज केला, तर आज खरा चेहरा जो आहे हा तिथे आलेला आहे. आम्हाला अभिमान आहे, आम्ही हिंदुत्वाबरोबर उभे राहिलो, आम्ही बाबा बाळासाहेबांच्या विचारांबरोबर उभे राहिलो, आम्ही सावरकरांच्या विचारांबरोबर उभे राहिलो. म्हणून जो आहे हा धनुष्यबाण आणि Shivsena जी आहे एका सामान्य शिवसैनिकाच्या हातामध्ये जी आहे ही पूर्णपणे त्या ठिकाणी सेफ आहे. सगळे शिवसैनिक जे आहे हे शिंदे साहेबांबरोबर उभे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे पूर्णपणे ताकदीने जे आहे हे एकत्रित शिंदे साहेबांबरोबर उभे राहतील. आणि येणाऱ्या चार तारखेला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा खऱ्या शिवसेनेबरोबर कशा प्रकारे लोक मजबूतीने उभे आहेत हे तुम्हाला कळेल.
सर, एक सर दिवस मेळावा घेता तुम्ही.
दिवसभर मेळावा घेतलाय आज, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला आपल्याला?
आज दिवसभर जे आहे मेळावे आहेत, बैठकी आहे, समाज समाजाच्या मेळावे आहेत. दिवसभर जे आहे अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, कल्याण पूर्व, सगळीकडे जो आहे हा सगळ्या कार्यकर्त्यांचा, पाचही पक्षांचा कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे हा मोठा होता. सगळे उत्साहित होते आणि सगळ्यांनी एक निर्धार केलेला आहे की या कल्याण लोकसभेमधून जे आहे महायुतीच्या उमेदवाराला जे आहे एका मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्यायचं आहे, म्हणून सगळे कामाला लागलेले आहेत. मेळावे देखील उत्साहात पार पडले. तर येणाऱ्या वीस तारखेपर्यंत सगळे घरोघरी जाऊन डोर टू डोर प्रचार करणार आहेत, मॅन टू मॅन मार्किंग करणार आहेत आणि त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमाने, राज्य सरकारच्या माध्यमाने आणि या कल्याण लोकसभेमध्ये झालेला जे विकास कामं आहे, डेव्हलपमेंट जे आहेत, हे लोकांपर्यंत घेऊन जायचं काम त्या ठिकाणी करणार आहेत.
सर,
सर, एक महिला मनसेने मोठा अ, म- महायुतीचा मेळावा आयोजन केला, तुम्ही त्या उपस्थित एक महिला.
नीचे चेहरे
हा, एक मेला एक मेला जाणार आहे. एक मेला मनसेच्या मेळावा आहे, तर त्या मेळाव्याला नक्कीच उपस्थित राहणार आहे. कारण की मनसेने जे आहे, माननीय राजसाहेबांनी जे आहे हे बिनशर्त पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिलेला आहे. त्यांच्या येण्यामुळे जे आहे ही ताकद जी आहे ही महायुतीची अजून वाढलेली आहे.
राज ठाकरे यांची सभा अ, आपल्या लोकसभेमध्ये होणार आहे का काय?
हा नीचे चेहरे
अजूनपर्यंत तसं नाही, पण झाली तर आनंदच आहे आम्हाला सगळ्यांना.
तर काय सांगाल, एकीकडे कल्याण कल्याण डोंबिवलीमध्ये नरेंद्र मोदी यांचा मोठा आता या ठिकाणी सभा घेण्यात येणार आहे, तर दुसरीकडे डोंबिवलीमध्ये देखील Uddhav Thackeray यांची सभा आहे. काय सांगाल की यावेळेस जे मोदी येणार आहेत, मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होणार आहे?
मग दहा तारखेला जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा मेळावा कल्याण वेस्टमध्ये जो आहे हा आयोजित केलेला आहे. हा जो आहे भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभा या दोन्ही लोकसभेसाठी हा मेळावा आयोजित केलेला. लाखोच्या संख्येने जे आहे हे कार्यकर्ते सर्व पक्षाचे त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि एक मोठ्या जोशपूर्ण वातावरणामध्ये जो आहे हा मेळावा पार पडेल.